जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी. नंदुरबार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर रोजी 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त, ब्लड फॉर बाबासाहेब अभियानांतर्गत, संकल्प निर्माण फाउंडेशनच्या वतीने महारक्तदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जगातील 53 देशांमध्ये रक्तदानातून कृतिशील अभिवादन सर्व भारतीय भीम अनुयायी करीत असतात, त्या अनुषंगाने गरीब व गरजू रुग्णांना मोफत रक्तपुरवठा व्हावा याकरिता नंदुरबार जिल्हा रुग्णालयातर्फे रक्त संकलित केले जाते. जवळपास 3 वर्षापासून हे ब्लड फॉर बाबासाहेब अभियान अविरतपणे राबविले जात आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व जाती धर्मातील तरुण या ठिकाणी रक्तदान करीत असतात व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रक्तदानातून कृतिशील अभिवादन करीत असतात. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. तदनंतर ब्लड फॉर बाबासाहेब शिबिराचे उद्घाटन जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील भाबड, संकल्प निर्माण फाउंडेशनचे सुनील महिरे, नंदू बैसाणे, माजी नगराध्यक्ष रसिकलाल पेंढारकर, अरुण रामराजे, संजय मोहिते, पोलीस उपनिरीक्षक तानाजी बहिरम, प्राध्यापक डॉक्टर राजेश मेश्राम, प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण तायडे, प्राध्यापक डॉक्टर विलास पंडित, डॉक्टर किरण जगदे, राजेंद्र पिंपळे, अशोक शिरसाट, सुभाष महिरे, रविशंकर सामुद्रे, धर्मराज करणकाळ, सुरेश जावरे, दिलीप खैरनार, अप्पा वाघ, गौतम मोरे, यशवंत शिंदे, राहुल निकम, विजय वाघ, राहुल धुदरे, राजेश बैसाने, नामदेव चक्रे व सर्व राजकीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यासह जिल्हा रुग्णालयाच्या BTO doctor Rama Wadikar व त्यांचा संपूर्ण स्टाफ रक्त संकलनाकरिता उपस्थित होता. दुपारपर्यंत 55 रक्तदात्यांनी रक्तदान केले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हॅलो, हां बोल. मी आता कार्यक्रमात आहे आंबेडकर. काय झालं? काय झालं?
करतो मी फोन करतो.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. गच्छामि संघं बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं पाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. रमणि सिक्खापदं समादियामि. मूसापदं समादियामि. सुरामेरयमज्ज सा सा.